सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या 7 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे भाद्रपद पौर्णिमा. ही पौर्णिमा भाद्रपद महिन्यात येते, म्हणून या पौर्णिमेला भाद्रपद पौर्णिमा तसेच प्रौष्ट्पदी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सोबतच या पौर्णिमेला पितृपक्षामध्ये गणले जाते, कारण या पौर्णिमेनंतरच लगेच पितृपक्ष हा सुरू होतो आणि म्हणून या भाद्रपद पौर्णिमेला पितरांची सुद्धा पूजा केली जाते. पितरांसाठी नैवेद्य, श्राद्ध, पिंडदान यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. या पौष्टपदी पौर्णिमेला प्राचीन काळात राजा आणि त्याचे पुरोहित मिळून इंद्राची पूजा करत असे आणि घरामध्ये होम हवन सुद्धा या दिवशी केले जात असे आणि म्हणून आपल्याला सुद्धा या पौर्णिमेच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा करायची आहे आणि घरामध्ये होम हवन सुद्धा करायचं आहे. आता हवन करण्याची पद्धत सुद्धा अतिशय सोपी आणि साधी आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला शेणाच्या गौऱ्या, 4-5 शेणाच्या गौऱ्या घेऊन त्याच्यावरती थोडेसे कापूर, 4-5 कापूर आणि 2 लवंगा टाकून तूप, गाईचे शुद्ध तूप टाकून ते गौऱ्या प्रज्वलित करायचे आहेत. यालाच हवन म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हवन करायचे आहे. संपूर्ण माहिती बघायची असेल तर तुम्ही यूट्यूबवर होम हवन सर्च करून बघू शकता, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती मिळून जाईल. तर धार्मिक दृष्टीने ही पौष्टपदी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार पौष्टपदी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ठेवावी ही एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी करायचा आहे. सकाळी 12 वाजल्याच्या अगोदरच आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. या भाद्रपद पौर्णिमेचा प्रारंभ 6 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 42 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 7 सप्टेंबरला रात्री 11 वाजून 39 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही भाद्रपद पौर्णिमा 7 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. तसेच या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा लागणार आहे आणि हे चंद्रग्रहण संध्याकाळी 8 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटापर्यंत असणार आहे. कारण चंद्रग्रहण सुरू होण्या अगोदर 9 तास सूतक काळ असतो आणि त्यानंतर ग्रहण जे आहे तर ते सुरू होते. तर चंद्रग्रहणाचा जो प्रभाव असणार आहे तर तो रात्री 8 वाजून 58 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 25 मिनिटापर्यंत असणार आहे. आणि म्हणून तुम्हाला पौर्णिमेचे जे काही सेवा उपाय करायचे आहेत तर ते सेवा तुम्ही रविवारी 7 सप्टेंबरला रात्री 9 वाजण्याच्या अगोदर करायचे आहेत, कारण 8 वाजून 58 मिनिटांनी ग्रहण जे आहे तर ते सुरू होणार आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी असे मानले जाते, धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती सूक्ष्म स्वरूपात येत असते आणि जो व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करतो तर त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. उद्या भाद्रपद पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री या एक उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच तुमच्या कुलस्वामिनीसाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. पौर्णिमे दिवशी कुलस्वामिनीची सुद्धा सेवा पूजा केली जाते, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला आपल्या कुलस्वामिनीला समर्पित आहे आणि म्हणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धन प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत पैशाच्या काही आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, हवा तसा पैसा उद्योग व्यवसायामधून तुम्हाला मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करून पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरात निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असल्यास सुद्धा गरजेचे आहे. जेव्हा आपण घरामध्ये एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणे सुद्धा हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून महिलांनी आवर्जून पौर्णिमेला काही गोष्टी जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. हे जेव्हा खास उपाय आपण करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला जाणवतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील वादविवाद, भांडण तंटे देखील दूर होतात आणि घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. सोबतच अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला हा प्राप्त होत असतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या रविवारी पौष्टपदी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध तसंच एक तुळशीपत्र आणि थोडीशी हळद टाकून तसेच चिमूटभर काळे तीळ सुद्धा तुम्हाला स्नान करायताना टाकायचे आहे, कारण आता पितृपक्ष चालू होत आहे. कारण या पौर्णिमेला स्नानाला अनन्य साधारण महत्त्व दिले जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती स्नान करत असतात.
परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरी त्या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्या शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये या ठिकाणी तुम्हाला तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर फक्त हळद टाकायची आहे आणि हे हळदीचे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचे आहे आणि स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकायचं आहे. नसेल तर पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याच्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरील हळदीचे लेपन करायचे आहे. आजच्या दिवशी या लेपनाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि हळदीचे लेपन उंबरठ्यावरती केले तर आपल्या घरात अखंड वास करत असते. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर तिथून घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. पण करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. तेल किंवा तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि असा एक दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा असतात तर त्या टाकायच्या आहेत. एक कापूरवडी टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. कुंकवाचा गंध तयार केल्यानंतर त्या उंबरठ्यावरती जे आपण हळदीचे लेपन केलेले आहे त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला त्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधील 4 बिंदू कडेच्या 2 लाईन सुद्धा द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरातील अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता ही घरातून बाहेर जाते आणि अष्टलक्ष्मी ही प्रसन्न होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. म्हणजेच 8 टिंब हे जे आहेत ते तुम्हाला कुंकवाचे द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही पहिला टिंब देणार आहात तेव्हा तुम्हाला आधी लक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी असे तुम्हाला अष्टलक्ष्मीचे नाव घेऊन हे 8 टिंब जे आहेत तर ते आपल्याला उंबरठ्याच्या अगदी मधोमध द्यायचे आहे. जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले आहे तर तिथे अष्टलक्ष्मीचे महत्त्व हे खूप जास्त आहे. लक्ष्मीच्या 8 रूपांचा समूह असून आध्यात्मिक संपत्ती, भौतिक संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय या क्षेत्रामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. आणि जेव्हा आपण पौर्णिमेला त्यांची पूजा करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होऊन सुख, शांती आणि भरभराट होत असते. आणि म्हणून अशी अष्टलक्ष्मीची प्रतीक काढून त्यांना हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायचे आहे आणि दोन्ही हात धरून अष्टलक्ष्मीला तुम्हाला स्मरण करायचे आहे आणि त्यांना आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता यानंतर तुम्हाला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाच्या ओम विष्णवे नमः हा भगवान विष्णूचा मंत्र लिहायचा आहे आणि तिथल्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावायचा आहे. आता ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर ना एक मुख्य उपाय तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचे आहेत. खडे मीठ नसेल तर बारीक ठेवले तरी सुद्धा चालेल. त्या मिठापासून तुम्हाला एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. त्या मिठासोबतच तुम्हाला 2 लवंगा सुद्धा ठेवायच्या आहेत. म्हणजे 2 लवंगा आणि मूठभर मीठ तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आपल्यापैकी लावली, आतल्या बाजूने लावली तरीही चालेल, बाहेरच्या साईडने लावली तरी सुद्धा चालेल. आता पहा, मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्याप्रमाणे प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे, तसेच मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्रमंथनातून झालेली आहे. म्हणून आपण मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवतो. मिठाला ज्या प्रकारे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे आणि लवंगा या लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि जेव्हा अशा दोन्ही वस्तू आपण मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा त्या घरात कोणतीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही, अलक्ष्मी प्रवेश करत नाही. सर्व वाईट शक्ती त्या घरातून दूर राहतात आणि ज्या घरात वाईट शक्ती नाही तिथे लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. आणि म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? पुढची पौर्णिमा आल्यानंतर ती पोटली सोडून द्यायची. त्यातील लवंग मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं. तो पिवळ्या रंगाचा कपडा स्वच्छ करायचा, धुवून काढायचा आणि पुन्हा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ आणि 2 लवंगा बांधून पुन्हा अशीच पोटली तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि म्हणून तुम्हाला हा उपाय उद्या पौर्णिमेला अशी पोटली जी आहे तर ती आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आणि हे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. पौर्णिमेचा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीला समर्पित असणार आहे. या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करतो तर त्या उपायाने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा तुळशीपासून आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या आजूबाजूला अंधार ठेवू नका. तिथे छान असा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी निवास करेल आणि घरातील दरिद्रता बाहेर जात असते.
त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्हाला सांगते. रविवार भाद्रपद पौर्णिमा पितृपक्ष पौर्णिमा तिथी या दिवशी तुमच्या देवघरामध्ये कणकेपासून चौमुखी दिवा बनवून त्यामध्ये काळे तीळ टाकून शुद्ध गाईच्या तुपाचा फुलवातीचा दिवा प्रज्वलित करायचा आणि भगवान श्री हरिविष्णूंना एक पिवळे फुल अर्पण करून फक्त 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी बनून राहते. बघा, जिथे भगवान श्री हरिविष्णू तिथे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करते, म्हणून माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये महालक्ष्मी नमः टाईप करा. धन्यवाद.